तुम्हा सर्वांचं शुभांगीच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता आलो आहे आम्ही लासुर्ण्याला गावाकडे. गावाकडे आल्यावर आमची कटिंग वगैरे करायची कामं असतात चारूच्या पप्पांची, आमची, सगळ्यांची. तर आता कटिंग करण्यासाठी आम्ही किती जण आले तुम्हाला बघायचं. पहिली तर मी, दुसऱ्या ह्या मॅडम. केस किती मोठीत पण व्यवस्थित ठेवणं होत नाही कॉलेजमुळे, याच्यामुळं. तर हिचं पण हेअरकट करायचं आहे. आमच्या मागे मागे पळत आले ह्या मॅडम, ओळखतच असताल तुम्ही हिला. आणि आमच्या ह्या मॅडम तर केस कापायचं म्हटलं की बोंबलत होते, पण कापावं तर लागलच. केस कोणीच व्यवस्थित ठेवत नाही. केस जशी मोठी करायची तशी त्याचं मेंटेनन्स पण व्यवस्थित ठेवता आलं पाहिजे.
हलू नको बाळा, काय शांत बस ना.
म्हणून आम्ही आलोय आता सगळे हेअरकट करायला. आता मिताली कुठला करती, अनिशा कुठला करती तो बघा तुम्ही पूर्ण ब्लॉगमध्ये. तसे केलं स्ट्रेट होतात का?
काय म्हणता, बोला ना. तुम्ही चहा पिऊ.
आता मितालीचं हेअरकट चाललंय बघा. चांगली मोठी केस होती या दोघींच्याच केसांना बघा किती गंध भरली. ए तू पण काप ना अनिशा.
नको आंटी.
अगं काप थोडी थोडी. अगं ती गोड्यासारखी बुरी केस आहेत ना, ती काप थोडी थोडी. हम्म? मग काय को आई?
नको.
आई काय को?
असंच आयब्रो करायला.
हो का?
हा.
खूप कमी वयात करायला लागलेस ग ॲब्रो.
बघा आता आंटीची केस कापतायत. ते करणार होत्या स्वतः आणि चारूचं करायचं होतं, तर त्यात माझं पण केलं बघा त्यांनी.
तिला कशाला सोडायची म्हणते, तिचं पण करायचं.
हिचं पण करायचं होतं पण आता ती नको म्हणते. तर बघ, हा तर बघा असा हेअरकट केला
नुसतं शेपूट कर. रडायला लागली काय?
हा, काय झालं?
माझा, चारूचा असा. चारू दाखव, चारूचा असा. आणि आंटीचा आता सुरू आहे.
माझा तुम्ही बोलावं.
आता आम्ही आलोय पेन्सिल चौकात. तर पेन्सिल चौकामध्ये कॉम्प्लेक्स आहे, जुनं कॉम्प्लेक्स म्हणजे छोटासा मॉलच होता म्हणायचं जुनं. तर तिथं पेंटिंग्स एवढ्या एवढे सुंदर आलेत ना, असं वाटते बापरे साक्षात बसलेत असं वाटते शिवाजी महाराज, श्री छत्रपती शिवाजी महाराज. एवढ्या सुंदर सुंदर पेंटिंग्स ना. राधा कृष्ण, वाव. मिताली मला हे आवडलं ग.
मला तर सगळंच आवडलं. मला ती पण, ही पण आवडली, ती
मला हे खूप आवडले.
खूप सुंदर आहेत, खूप म्हणजे खूप सुंदर आहेत.
पण आवडली.
गणेशजी, राधाकृष्ण, गणेशजी, खूप छान छान पेंटिंग्स आहेत.
मला
स्वामी समर्थ.
विठ्ठलाची दाखव ना आंटी, विठ्ठलाची, बालाजीची.
बालाजी, बालाजी नाही आहे ग बाई, श्रीराम आहेत.
हा का?
मग.
मी बघितलीच नाही.
श्रीरामाचं इथं आहे, विठ्ठलाचं. एवढं सुंदर आहेत ना. एवढे कसे आणले असतील ग मिताली त्यांनी? तर हे यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे म्हणले पेंटिंगचं वगैरे, तर ते दुसऱ्या दुकानांना पण विकायला देतात. खूप छान छान. मी सकाळी येऊन गेले तेव्हाच म्हणजे माझं लक्ष गेलं, खूप छान पेंटिंग आहेत म्हटलं. आपल्या दुकानाचं डेकोरेशन वगैरे सुरू केल्यावर घेऊ ना आपण भावल्या वगैरे, लहान मुलांना गिफ्ट्स, टॉय वगैरे सगळं काही आहे. वॉच सगळं होलसेलमध्ये भेटते ते. ईश्वरी लेडीज शॉपी आणि Ishwari gift house frame and मूर्ती मॅन्युफॅक्चरिंग व घड्याळ जनरल स्टोअर्स, म्हणजे हे स्वतः बनवतात. चारू, अंशूचा आणि माझा आधार कार्ड अपडेट करायला आलो आहे. माझ्या याला मोबाईलचं लिंक नव्हतं ना, अंशूच्या याला पप्पांच्या हाताचे ठसे दिले होते, तर ते सगळे अपडेट करून घेण्यासाठी आलो आहे. आधार कार्डला खूप नंबर लागला आहे. आम्ही किती 10ला आलो होतो, 10ला, आणि आता वाजले 3, 3:30, एवढा उशीर लागला बघा. बाहेर आलो आहे झुडिओमध्ये, आलो नाही असं होणारच नाही. झुडिओमध्ये आत्ता न्यू कलेक्शन आलं आहे सगळं ब्लॅक ब्लॅक, खूप छान आले. मी त्याला प्लाझो खूप भारी ग, एखादा घ्यावा का? ओ वा, स्टफ पण खूप भारी याचं. घेर केवढा आहे पण इथल्या कुर्तीजला ना घेर खूप असतो.
मला ते प्लाझा आवडला.
प्लाझोचं कलेक्शन पण खूप छान छान आले हा.
प्लाझो बघा ना आंटी, प्लाझो किती छान आले.
<laughs> मी त्याला गोवा वाईब देणारी कपडे तर सगळी. वा.
मी तेच म्हणते, प्लाझो बघा ना.
किड्स वेअर म्हणजे चारूसाठी बॉटम बघते. लिपस्टिकमध्ये पण एवढे छान छान शेड आलेत, नेल पॉलिशमध्ये, याच्यामध्ये.